गुलाबजामपेक्षा रसरशीत, तोंडात टाकताच विरघळणारा, अगदीच मऊसूत आज आपण खूप जास्त पौष्टिक गुळातला आवळ्याचा मुरवळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, उन्हाची सोय लागत नाही. अगदी तासाभरात तुम्ही 1 किलो गुळातला हा आवळ्याचा मुरावळा तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण 1 किलो आवळ्यापासून आवळ्याचा मुरवळा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तुम्हाला जास्त प्रमाणात किंवा कमी प्रमाणात करायचं असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हिवाळ्याला सुरुवात होत आहे आणि बाजारामध्ये मस्त ताजे टवटवीत आवळे यायला सुरुवात झालेला आहे आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आवळ्याचा मुरावळा करून ठेवला की अगदी वर्षभर तो चांगला राहतो. आणि आवळे निवडत असताना एक तर कमी डाग असलेले आणि अगदी छोटे छोटे निवडून घ्यायचे, म्हणजे कमीत कमी वेळामध्ये हा चांगला शिजला जातो आणि छोटे छोटे असल्यामुळे चवीलाही अगदी छान लागतो. बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ करून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर त्यासाठी 1 किलो आवळे आपण एका भांड्यामध्ये काढून घेतले, चमचाभर मीठ घातले, भरपूर पाणी घालायचंय. अर्धा तासासाठी आपण मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. असं स्वच्छ आणि हायजिनिक पद्धतीने जेव्हा आपण आवळ्याचा मुरवळा तयार करतो ना, एक तर वर्षभर चांगला टिकतो, खराब होत नाही आणि अगदी हायजिनिक पद्धतीने तयार केल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी नेहमी ते उत्तमच. अर्धा तास झालेला आहे, याला लागलेली धूळ माती सगळं स्वच्छ झालेलं आहे. हाताने छान चोळून चोळून आवळे आपण स्वच्छ करून घेणार आहोत आणि हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणखीन एका पाण्याने धुवून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. असं हे सगळं यातलं पाणी आपण काढून टाकलेलं आहे. असे हे 1 किलो आवळे आपण स्वच्छ करून घेतलेले आहे. दुसरीकडे गॅसवर एका कढईमध्ये 2 ग्लास किंवा एक तांब्याभर आपण पाणी मोठ्या आचेवर झाकण लावून छान खळखळून याला उकळून घेतलेलं आहे. घरातलं एखादं कोणतंही ताट घ्या किंवा अशी ही पिठाची किंवा अशी ही धान्य वगैरे चाळण्याची चाळण चालू शकते. यावर आपल्याला असं हे पातळ थरावर हे आवळे घालायचे. एकावर एक न घालता थोडेसे असे हे पसरट घातले की सगळ्यांना छान वाफ लागली जाते आणि आतून ते चांगले शिजल्यामुळे ना तुमचा आवळ्याचा मुरावळा अजिबात तो खराब होत नाही, टिकायला मदत होते. झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर बरोबर 15 मिनिटं घड्याळात लावून आपण हे वाफवून घेणार आहोत. 15 मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे. झाकण काढून बघणार आहोत. बघू शकता पूर्वी थोडासा गडद हिरवा रंग होता, असं हे वाफवून घेतल्यामुळे हलकासा पिवळट रंग आलं, थोडीशी सुरकुतल्यासारखी दिसते किंवा निघाल्यासारखी दिसते आणि असं हे थोडंसं चिरल्यासारखा आवळा आपला तयार झालेला आहे. असे असे तुकडे अगदी सहज वेगळे होतात आहेत, म्हणजे याचा अर्थ तुमचा आवळा अर्धवट वाफवून तयार झालेला आहे. अशा या पाकळ्या मोकळ्या करून कडक उन्हामध्ये सुकून तुम्ही याची पावडर करून ठेवली की अगदी वर्षभर ती चांगली राहते. फक्त त्याला ऊन दाखवून ठेवणं गरजेचं आहे. आपण याचा मुरावळा तयार करणार आहोत. त्यासाठी चाळण खाली काढून घेतली आहे. कॉटनच्या कापडावर किंवा पंख्याखाली पसरून अर्धा तासासाठी तुम्ही याला अगदी स्वच्छ यातलं पाणी सगळं सुकवून घेऊ शकता.
पटकन करायचं असेल तर या पद्धतीने कॉटनच्या कापडावर किंवा टिश्यू पेपरवर तुम्ही हे स्वच्छ करून यातलं पाणी काढून घेऊ शकता. पाण्याचा अंश यामध्ये कमीत कमी असावा. घरातला एखादा चमचा किंवा असा हा फोर्कने तुम्ही याला असे हे टोचे करून घ्यायचे किंवा असे हे छिद्र करून घ्यायचे. फोर्क चमचा तुमच्याकडे नसेल तर सुरीने केलं तरी सुद्धा चालू शकेल. असं आवळ्याला छान आपण याला छिद्र करून घेतलं ना, तसे आतपर्यंत गुळाचा पाक चांगला मुरला जातो, म्हणून तो आतपर्यंत चांगला रसरशीत आणि अगदी मऊसूत होतो. म्हणून या पद्धतीने आपल्याला सगळे आवळ्यांचं असं करून घ्यायचं आहे. सगळं छान करून घेतलेलं आहे. गॅसवर पुन्हा एक स्वच्छ आणि कोरडी कढई आपल्याला घ्यायची आहे. पाण्याचा अंश याला कमीत कमी असावा. सगळे आवळे आपण काढून घेतलेले आहे. आता जर तुमचे 1 किलो आवळे असतील तर त्याला बरोबर 800 ग्राम आपण बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. 1 किलो आवळ्यांसाठी 800 ग्राम बारीक चिरलेला गूळ अगदी परफेक्ट आहे. तुमचा अर्धा किलो असेल तर त्याला साधारणतः 400 ते 450 ग्राम गूळ तुम्हाला घ्यायचा आहे. 2 किलो असेल तर साधारणतः 1 किलो 600 ग्राम तुम्हाला गूळ अगदी परफेक्ट आहे. असं याचं जनरली प्रमाण आहे. तर बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात, गुळाचा पाक या आवळ्याच्या मुरवळ्यामध्ये ना थोडासा घट्ट होतो किंवा तुमच्या आवळ्याच्या मुरवळ्याला थोडीशी चकाकी वगैरे येत नाही. तर त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, एक खूप खास टीप आहे. तर त्यासाठी मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात इथे आपण साखर घेतलेली आहे. साखर थोडीशी घातल्यामुळे गुळाचा पाक घट्ट होत नाही, कडक होत नाही किंवा तुमच्या गुळाच्या मुरवळ्याला मस्त चकाकी किंवा छान लकाकी येते. एक तर दिसायलाही छान दिसतं. तुम्हाला साखर घ्यायची नसेल तर अशी ही खडी साखर असते ना, ती फोडून तुम्ही अर्धा कप यामध्ये वापरू शकता. गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवर साखर आणि गूळ संपूर्ण विरघळेपर्यंत साधारणतः एक 5-6 मिनिटं मोठ्या आचेवरच अगदी तळापासून ढवळत ही सगळी जिन्नस गुळाच्या पाकात आपण एकजीव करून घेणार आहोत. एक 5-6 मिनिटांनंतर बघू शकता हळूहळू गूळ संपूर्ण यामध्ये विरघळलेला आहे. आता तुमच्यापैकी ज्यांना कोणाला गूळ घालायचं नाही तर साधारणतः 1 किलो आवळ्यासाठी 900 ग्राम साखर अगदी परफेक्ट आहे. साखर किंवा गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. असं याचं जनरली आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. तुम्हाला इथे जवळून दाखवते, आपल्या आवळ्यांना आपण छान छिद्र करून घेतल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता हळूहळू साखरेचा पाक सगळं शोषून घेतला जातोय आणि हळूहळू हा जसा जसा शिजेल तस तसं याला रंग अगदी गुलाबजामप्रमाणे येईल. तर साधारणतः 5 मिनिटं झाल्यानंतर गूळ संपूर्ण विरघळलेला आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि बरोबर अर्धा तासासाठी मध्यम आचेवर आपण याला छान शिजवून घेणार आहोत. जरी आपण अर्धा तासासाठी याला झाकण लावून शिजवतोय ना, तरीसुद्धा अधूनमधून एक 2 ते 3 वेळा झाकण अधूनमधून काढून आपल्याला हे चांगले एकजीव करत राहायचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट, झाकण लावताना संपूर्ण झाकण न लावता अर्धवट लावायचं आहे, नाहीतर हे उतू जाण्याची शक्यता असते. मध्यम आचेवर 15 मिनिटं आपण हे छान शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता रंग हलका हलका बदलायला सुरुवात झालेला आहे आणि व्यवस्थित किंवा बऱ्यापैकी आवळ्याने गुळाचा पाक चांगला शोषून घेतलेला आहे. थोडंसं वर खाली करायचं आहे आणि पुन्हा झाकण लावायचं आहे आणि पुन्हा एक 15 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. बरोबर अर्धा तास इथे झालेला आहे आणि मध्यम आचेवर आवळे आपण यामध्ये छान शिजवून घेतलेले आहे. तर तुम्हाला जर अंदाज नसेल तर घड्याळामध्ये तुम्ही वेळ लावून करून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. अर्धा किलो 1 किलोसाठी अर्धा तास परफेक्ट आहे. तुमच्याकडे जास्त आवळे असतील तर थोडासा 10-15 मिनटं तुम्ही वेळ वाढवू शकता.
गुळाचा पाक अजिबात झालेला नाही, गुळ कुठे घट्ट झाल्यासारखा दिसत नसेल. गुलाबजामला कसं छान पाक असतो, त्यामध्ये गुलाबजाम तुम्ही छान मुरत ठेवता म्हणजे ते छान फुलतात आणि अगदी आतून रसरशीत होतात. त्याच पद्धतीने आपल्याला हा आवळ्याचा मुरवळा करायचा आहे, म्हणजे अजिबात त्याचे घट्ट गोळे होत नाही. सगळ्या शेवटी एक 5-6 हिरव्या वेलच्या फोडून घातलेल्या आहे. अर्धा चमचा तुम्ही वेलची पूड घातली तरीसुद्धा चालू शकेल, नसेल आवडत तर नाही घातली, स्किप केली तरीसुद्धा चालू शकेल. आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. चांगलं थंड झालं की खाण्यासाठी हे तयार होईल. अजिबात याला उन्हामध्ये वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही. फ्रीजच्या बाहेर अगदी 5-6 महिने व्यवस्थित राहतं आणि फ्रीजमध्ये अगदी वर्ष दीड वर्ष अगदी व्यवस्थित राहतं. विकत मिळणारा डबा कंटेनरमध्ये आवळ्याचा मुरवळा अनहायजेनिक पद्धतीने तयार केला जातो. तसा विकत घेण्यापेक्षा खूप महाग असतो. तसा हा घरामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि स्वस्तात मस्त अगदीच हायजेनिक पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. मुरवळा संपूर्ण तयार झाला की तासाभरासाठी पंख्याखाली संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे आणि खाण्यासाठी हा रसरशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारा आवळ्याचा मुरवळा तयार झालेला आहे. स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीमध्ये, काचेच्या डब्यामध्ये तुम्ही हा स्टोअर करून ठेवू शकता. अगदी वर्षभर याचा आनंद घेऊ शकता. आमच्या घरी तरी एकदा बनवला की अगदी 2 ते 3 दिवसात संपून जातं. तसं हे तुमच्या घरीसुद्धा होत असेल तर ते सुद्धा मला नक्की सांगा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.